जिवंत देव जो पवित्र प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावाला धन्यवाद देऊ. प्रियांनो, आजच्या ह्या नवीन दिवसामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सकाळच्या मन्नामध्ये देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. प्रभू आपल्या सर्वांना आशीर्वादित करो आणि ह्या प्रार्थनेमध्ये आपल्या सर्वांना देवबाप सहकार्य करो. आपण सुरुवातीची प्रार्थना करू. हालेलुया, स्तुती, धन्यवाद येशू देव बापा, तुझ्या पवित्र नावाला धन्यवाद देत आहे. तू पवित्र असा परमेश्वर आहे, राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू आहे. तुझा अभिषेक आमच्यावरती उतरून दे प्रभू. तुझ्या वचनातून बोलत असताना तू मला सहाय्य कर, मार्गदर्शन कर. तुझ्या आत्म्याने, तुझ्या पवित्र सामर्थ्याने तू मला चालव प्रभू. या सकाळच्या समयी आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ येत असताना प्रभू, आमचं जीवन शुद्ध आणि पवित्र तू ठेव आणि तुझ्या नावाचं गौरव दे प्रभू. जसा तू पवित्र असे आहे तसाच तसेच आम्ही पवित्र असावं अशी तुझी इच्छा आहे. तुझ्या आज्ञेनुसार, तुझ्या वचनानुसार चालण्यासाठी तू आम्हा प्रत्येकाला तू सहाय्य कर. प्रिय प्रभूजी, आजच्या सकाळच्या वेळी आम्हा प्रत्येक जे देवाचे लोक आहेत, प्रिय प्रभू येशू, देवाचे प्रिय लेकर आहेत, त्या सर्वांना तुझ्या पवित्र सामर्थ्याने तू आशीर्वादित कर. हो हालेलुया, स्तुती, धन्यवाद येशू देव बापा, तुझ्या पवित्र सामर्थ्याने तू भर. वचन न ऐकू देणारा दुरात्मा तुझ्या पवित्र सामर्थ्याने तू काढून टाक. सर्व शारीरिक आजार तुझ्या पवित्र सामर्थ्याने तू काढून टाक. प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रिय प्रभू येशू उत्तम आरोग्य तू दे आणि तू प्रत्येकाला तू आशीर्वादित कर आणि तुझ्या नावाचं गौरव होऊ दे पित्या परमेश्वरा. इथून पुढची वेळ काळ सर्व काही तुझ्या पवित्र चरणाजवळ समर्पित करत आहे. ही प्रार्थना येशूच्या नावाने मागतो म्हणून ऐक, आमेन. प्रियांनो, आपण हे गीत गाऊया आणि देवाच्या नावाला धन्यवाद देऊया. आम्ही चाललो प्रकाशात, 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 आम्ही चाललो प्रकाशात, त्याच्या प्रकाशात. सैतान काय करू शकेल प्रकाशात, प्रकाशात, प्रत्येक वेळी जय मिळेल त्याच्या प्रकाशात. आम्ही चाललो प्रकाशात, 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 आम्ही चाललो प्रकाशात, त्याच्या प्रकाशात. देवबाप करो या गीताद्वारे तुम्हाला मला आशीर्वादित करो. प्रियांनो, आपण काल पाहिलं की देवाने पृथ्वीवरती कसा जलप्रलय आणला आणि देवाने त्याचा प्रियदास नोहा या त्याचं आणि त्याच्या परिवाराचं कसं संरक्षण केलं आणि त्यांचा जीव कसा वाचवला त्या ठिकाणी, आणि खरोखर आम्हाला त्या ठिकाणी नोहाचं जीवन कसं होतं हे देखील आम्ही पाहिलं आहे. आणि मग सर्व तारवामध्ये गेल्यानंतर देवाने त्या तारवाची दारं बंद करून घेतलेली आहे. आणि मग सर्व जे पृथ्वीवरती नाकपुड्यामध्ये श्वास असणारे सर्व जीव त्या ठिकाणी मरण पावले, मानव मरण पावले. आणि मग दीडशे दिवसपर्यंत पाणी जे काय होतं ते पृथ्वीवरती होतं, ते त्यांनी पाणी व्यापून टाकलं होतं. सर्व उंच उंच डोंगर त्या पाण्यामध्ये बुडून गेले होते. आणि मग बघा, नोहा हा देवाचा दास होता. नोहा हा देवाचा इच्छेने चालणारा व्यक्ती होता. नोहा हा देवाचं वचन ऐकणारा होता. नोहा हा देवाचे गीत म्हणणारा होता. आणि नोहा हा देवाच्या इच्छेनुसार चालणारा होता. आणि म्हणून आज आम्हाला ह्या ठिकाणी पाहायचं आहे की जलप्रलयाचा शेवट आम्ही ह्या ठिकाणी पाहणार आहोत आठव्या अध्यायामध्ये. मग देवाने नोहा व तारवात त्याच्याबरोबर असलेले वनपशु व ग्रामपशु या सर्वांची आठवण केली. देवाने पृथ्वीवर वारा वाहविला तेव्हा पाणी ओसरू लागले. जलाशयाचे झरे व आकाशाची द्वारे बंद झाली आणि आकाशातून पावसाची झोड थांबली. पृथ्वीवरचे पाणी एकसारखे हत हटत गेले. दीडशे दिवस संपल्यावर पाणी ओसरत गेले. सातव्या महिन्याच्या सतराव्या दिवशी अरारत पर्वतावर तारू टेकले व दहाव्या महिन्यापर्यंत पाणी एकसारखे ओसरत होते व दहाव्या महिन्याच्या पहिल्या दिवशी पर्वताचे माथे दिसू लागले. याला चाळीस दिवस लोटल्यावर नोहाने तारवात जी खिडकी केली होती ती त्याने उघडली आणि एक कावळा बाहेर सोडला. तो पृथ्वीवरचे पाणी सुकेपर्यंत इकडे तिकडे फिरत राहिला आणि भूपृष्ठावरून आटले किंवा नाही हे पाहण्यासाठी त्याने एक कबूतर बाहेर सोडले व त्या कबुतराला पाय टेकण्यास कोठे आधार न मिळाल्यामुळे ते त्याच्याकडे तारवापाशी परत आले, कारण सगळ्या पृथ्वीवर पा पृथ्वीच्या पाठीवर अद्यापी पाणी होते. तेव्हा नोहाने हात बाहेर काढून त्याला धरून आपल्याकडे तारवात घेतले. त्याने आणखी सात दिवस वाट पाहून तारवातून ज्या कबुतराला पुन्हा बाहेर सोडले. सायंकाळी ते कबूतर त्याचकडे आले. तो त्याच्या चोचीत जैतून झाडाचे नुकतेच खुडलेले पान आहे असे त्याला दिसले. नोहा त्यावरून समजला की आता पृथ्वीवरचे पाणी आटले आहे. त्याने आणखी सात दिवस थांबून त्या कबुतराला पुन्हा सोडले. ते त्याचकडे पुनरुपी परत आले नाही. सहाशे एकाव्या वर्षी पहिल्या महिन्याच्या पहिल्या दिवशी पृथ्वीवरचे पाणी सुकून गेले. तेव्हा नोहाने तारवाचे छप्पर काढून पाहिले, तो पृथ्वीचा पृष्ठभाग वाळला आहे असे त्याला दिसले. दुसऱ्या महिन्याच्या सत्ताविसाव्या दिवशी जमीन खडबडीत वाळली. मग देव नोहाला म्हणाला की तू आपली बायको, पुत्र व सुना यास घेऊन तारवातून बाहेर निघ. पक्षी, पशु व भूमीवर रांगणारे सर्व यापैकी जे प्राणी तुझ बरोबर आहे त्या सर्वांस बाहेर आण, म्हणजे पृथ्वीवर त्यांची संतती विपुल होईल, ते फलद्रूप होऊन पृथ्वीवर बहुगुणित होतील. तेव्हा नोहा आपले पुत्र व बायको व सुना यास घेऊन बाहेर निघाला. त्या प्रत्येक पशु, प्रत्येक रांगणारा प्राणी, प्रत्येक पक्षी असे पृथ्वीवर संचार करणारे प्राणी जातवारीने तारवातून बाहेर निघाले. नंतर नोहाने परमेश्वरासाठी वेदी बांधली आणि सर्व शुद्ध पशु व सर्व शुद्ध पक्षी यातले काही घेऊन त्या वेदीवर त्याचे होमार्पण केले. परमेश्वर त्याचा सुवास घेऊन आपल्या मनात म्हणाला, मानवामुळे मी इतपर भूमीला कधी शाप देणार नाही, कारण मानवाच्या मनातल्या कल्पना बाळपणापासून दुष्ट असतात. तर मी आताच्या प्रमाणे पुन्हा अखिल जीवांचा कधी संहार करणार नाही. पृथ्वी राहील तोवर पेरणी व कापणी, थंडी व ऊन, उन्हाळा व हिवाळा, दिवस व रात्रही व्हावयाची राहणार नाही. पहा, ह्या ठिकाणी देवाने जलप्रलय जो होता तो त्याचा शेवट झालेला आम्हाला दिसत आहे. पहा, देवाने नोहाची आठवण ठेवून मग नोहाने त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने त्या पक्ष्यांना, कबुतराला बाहेर सोडलं आणि मग त्यांनी पृथ्वी ही वाळलेली आहे का नाही ते पाहिलं आहे. आणि मग देवाने काय केलेलं आहे, तारवाचं दार उघडलेलं आहे आणि नोहाला त्या ठिकाणी बाहेर काढलेलं आहे. आणि मग नंतर नोहाने परमेश्वरासाठी एक वेदी बांधलेली आहे, कारण देवाने त्या ठिकाणी त्या जलप्रलयामध्ये त्याच्या परिवाराचा व प्रत्येक पशु प्राण्यांचा आणि प्रत्येक त्या ठिकाणी जीव होते त्यांचा जीव वा वाचवल्याबद्दल देवाच्या स्मरणार्थ त्यांनी त्या ठिकाणी वेदी बांधली आणि त्या वेदी बांधून त्या ठिकाणी देवाची उपकार स्तुती त्या ठिकाणी केलेली आहे. प्रियानो, आज आम्ही आमच्या जीवनामध्ये देवाने जे कार्य आमच्या जीवनामध्ये केलेले आहे, देवाने आमच्या जीवनामध्ये जे काही साक्ष केलेले आहेत, देवाने आम्हाला तुम्हाला जे काही नवीन जीवन दिलेलं आहे त्या जीवनाबद्दल आम्ही देवाचे आभार मा मानायचे आहेत आणि ते मानल्याशिवाय देवबाप कसं काय आनंदित होणार आहे. प्रियांनो, त्याचे उपकार मानले पाहिजे, त्याचे आभार मानले पाहिजे, त्याला धन्यवाद दिला पाहिजे आणि आम्ही त्याच्यासाठी एक वेदी बांधली पाहिजे. आणि ती वेदी म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर प्रार्थनेची विन वेदी. आणि ती प्रार्थनेची वेदी आज आमच्या प्रत्येकाच्या जे प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतात त्या प्रत्येक कुटुंबाच्या घरामध्ये ती प्रार्थनेची वेदी पाहिजे. आणि पहा, त्या ठिकाणी देवबाप आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग परमेश्वर त्या ठिकाणी म्हणत आहे की मानवाच्या मनातल्या कल्पना बाळपणापासून दुष्ट असतात, तर मी आताच्या प्रमाणे पुन्हा अखिल जीवांचा कधी संहार करणार नाही. हे परमेश्वराचे शब्द आहे. आणि पहा, त्या ठिकाणी देवाने त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की पृथ्वी राहील तोवर पेरणी पेरणी व कापणी, थंडी व ऊन, उन्हाळा व हिवाळा, दिवस व रात्र ही व्हावयाची राहणार नाही. हे देवाने त्या ठिकाणी अभिवचन नोहाला दिलेलं आहे. आणि मग नंतर नव्या वचनामध्ये, नव्या अध्यायामध्ये आम्हाला प देवाचा नोहाशी झालेला करार आम्हाला त्या ठिकाणी दिसत आहे. मग देवाने त्या ठिकाणी नोहाला काय करार केलेला आहे ते आपण उद्या पाहणार आहोत. आणि म-, मग देवबाप नोहा नोहाशी कसं बोललाय ते आपण उद्या पाहणार आहोत. परंतु आजच्या ह्या वचनामध्ये आम्हाला त्या ठिकाणी दिसतं की परमेश्वर म-, स्वतः सांगत आहे मानवाच्या बद्दल की मानवाच्या मनातल्या कल्पना या बाळपणापासून दुष्टपणाच्या असतात. यावरती आपण विचार केला पाहिजे. खरोखर प्रियानो, मनुष्याच्या जीवनामध्ये जर आम्ही डोकावून पाहिलं तर त्याच्या मनामध्ये लहानपणापासूनच दुष्टपणा हा भरलेला असतो. त्याला शिकवायची गरज नसते. त्याला कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं चालायचं ही लहान लेकरापासून तर थेट वृद्धापर्यंत त्यांना ज्ञान असतं. आणि त्या ज्ञानामुळे ते प्रा देवाच्या तर अधीन तर राहतच नाही, परंतु जगाच्या अधीन राहत चाललेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी स्वतः देव मान मनुष्याच्या बद्दल एक कमेंट करत आहे, स्वतः बोलत आहे की मानवाच्या कल्पना ह्या बाळपणापासूनच दुष्ट असतात. हो, म्हणून प्रियानो, आज आम्हाला देवाच्या जवळ जायला पाहिजे. देवाने नोहाच्या परिवाराचं कसं संरक्षण केलं आम्हाला ह्या ठिकाणी दिसतं. आणि मग पहा, या ठिकाणी देवाने पृथ्वी वाळवलेली आहे आणि त्याला तारवातून बाहेर काढलेला आहे. प्रियांनो, आज आमच्यासाठी ख्रिस्त हा नोहाचं तारू झालेला आहे. त्या ख्रिस्तरूपी तारवामध्ये आम्हाला बसायचं आहे. आणि या शेवटच्या काळामध्ये जी काही सुवार्ता चाललेली आहे त्या सुवार्तेकडे आमचं कान लावून आम्ही त्याच्याप्रमाणे वागलं पाहिजे, त्याच्याप्रमाणे आम्ही चाललं पाहिजे, प्रार्थनेत राहिलं पाहिजे आणि देवाच्या वचनामध्ये आम्ही वाढलं पाहिजे. त्याशिवाय आमचा प्रवेश देवाच्या राज्यामध्ये होणार नाही. ख्रिस्त हा तुमचा आणि माझा तारू आहे आणि त्या तारूमध्ये बसून आम्हाला त्या स्वर्गामध्ये जायचं आहे. ख्रिस्त आमच्यासाठी जीवन आहे, ख्रिस्त आमच्यासाठी आशीर्वाद आहे, प्रभू येशू ख्रिस्त आमच्यासाठी सर्व काही आहे. आणि जर आमच्या जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त नाही तर ह्या जीवनाचं जगणं व्यर्थ आहे. आणि म्हणून आपलं जे ख्रिस्ती जीवन जगत असताना प्रियांनो, आज आम्हाला त्या पवित्र जिवंत जो पवित्र प्रभू येशू ख्रिस्त आहे त्याच्यावरती आम्हाला विश्वास ठेवायचा आहे. या छोट्याशा वचनाद्वारे देवबाप तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. प्रियांनो, आज आज प्रार्थनेचा दिवस आहे, तर प्रियांनो आपण सहपरिवार प्रार्थनेला जाऊया आणि देवाचं वचन आज जे काही देवाचे सेवक सांगणार आहे त्याच्याकडे आपण लक्ष देऊन ऐकूया, त्या वचनाचा अभ्यास करूया, मनात घेऊया, मनात साठवून ठेवूया, कारण हे दिवस वाईट आहे. आणि म्हणून प्रियांनो, आज मी तुम्हाला आवाहन करत आहे, या सकाळच्या समय आपण प्रार्थनेला जाऊया आणि आपली आध्यात्मिक वाढ करून घेऊया. आपण प्रार्थना करूया. हालेलुया, स्तुती, धन्यवाद येशू देवबापा. प्रिय प्रभूजी, सकाळच्या मन्नामध्ये आम्ही जे सर्वजण तुझे देवाचे प्रिय लेकरं या ठिकाणी जमलेलं असताना प्रभू तू प्रत्येकाला तू आशीर्वादित केलेल्या आहे. या वचनाद्वारे तू आशीर्वादित कर आणि तुझ्या नावाचं गौरव होऊ दे प्रभू. हे देवाबापा, मी कोणी ज्ञानी नाही, परंतु जे काही ज्ञान देणारा स्वर्गात सिंहासनारूढ असणारा परमेश्वर तू माझ्याबरोबर आहेस. तू माझ्या ओठांच्याद्वारे, माझ्या विचारांच्याद्वारे तुझ्या प्रिय लोकांशी तू बोललास, त्याबद्दल मी तुझ्या पवित्र नावाला धन्यवाद देत आहे. आज होणाऱ्या सर्व उपास, प्रार्थना, भक्ती प्रिय प्रभू येशू तुझ्या पवित्र सामर्थ्याने तू आशीर्वादित कर. प्रिय प्रभूजी, जे प्रवासात जाणार आहे त्यांच्या संगतीत तू राहा प्रभू. आज जे आजारी आहे त्यांना तू आपल्या खिळलेल्या हाताचा तू स्पर्श कर. संकटात आहे, अडचणीत आहेत, त्या सर्वांसंगती तू राहा, तुझं गौरव होऊ दे. प्रिय प्रभूजी, आजचा दिवस आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ समर्पित करीत आहोत. ही प्रार्थना येशूच्या नावाने मागतो म्हणून दया, आमेन. प्रियांनो, आपल्याला जर प्रार्थनेची गरज असेल तर सत्त्याण्णव तीस तीस सोळा अडुसष्ट या क्रमांकावरती संपर्क करा. आम्ही आपल्यासाठी सदैव प्रार्थना करीत आहोत. देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. आमेन, आमेन, आमेन.